श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जय शिवराय. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या 40व्या गळीत हंगामाच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित असणाऱ्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपला माणूस, किल्ले शिवनेरीचा शिलेदार आमदार शरददादा सोनवणे, जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी आशाताई बुचके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आमचे कपलिंग मान, पण तितकाच दिलदार दिलाचा राजा असणारा माणूस संजयरावजी काळे, माजी आमदार दांगट साहेब असतील, कृषीरत्न अनिल तात्या मेहेर असतील, तुषारभाऊ थोरात असतील, अंकुश शेठ डमले असतील, बाजीराव शेठ ढोले असतील, सगळेच माऊली शेठ खंडागे असतील, सगळी मान्यवर मंडळी आहेत, संतोष नाना आहेत. आणि महत्वाचं म्हणजे कुठलंही मांजर आडवं गेलं तरी ज्यांचं काही अडत नाही ते माझे मित्र विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, उपस्थित सगळेच मान्यवर, सगळे कर्मचारी वृंद, सगळे संचालक, सगळे पत्रकार बांधव, आपण सगळेजण, सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय. तात्यांचा उल्लेख होणार नाही असं कधी होत नाही. आणि विशेषतः आता शेळके सर FSSAIच्या सदस्यपदी जी त्यांची वर्णी लागली, ही अत्यंत महत्वाची गोष्ट, तालुक्याला भूषण असणारी ही जी गोष्ट अनिल तात्यांच्या बाबतीत झालेली आहे, याचा खरोखर आपणा सर्वांना फार महत्वाचा असा फायदा होणार आहे. खरं तर कारखान्याविषयी चेअरमननी सगळं खरं तर सांगून टाकले, काही सांगायचं चेअरमननी ठेवलंय असं मला वाटत नाही. फक्त एक गोष्ट ऍड करतो, चेअरमन म्हणाले का आता फक्त एकच पक्ष, उसावं लक्ष, फक्त या पक्षाची निशाणी विश्वास आहे आणि हा विश्वास शेतकऱ्यांचा विश्वास आहे, तो तुमच्याकडून कायम राखला जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मगाशी जेव्हा शरददादा बोलत होते तेव्हा मला वाटलं नक्की मोळी सोडायच्या कार्यक्रमाला आलोय का मोळी बांधायच्या कार्यक्रमाला आलोय. म्हणजे आपला माणूस किती हुशार असावा बघा. हळूच सत्यशील दादाला सांगितलं तुम्ही कारखाना बघा, हळूच सभापतीने सांगितलं तुम्ही बाजार समिती बघा. म्हणजे एक मोळी बांधली, पण शेवटी निवडणुका झाल्यानंतर एक राजकारण बाजूला ठेवायचं. आता अर्थात पत्रकारांच्या मनात अनेकांच्या शंका येऊन गेली असेल माऊली शेठ, का नक्की मशालीच्या प्रकाशात तुतारीच्या आवाजात बाण सोडायचं ठरतंय का काय, अशी शंका आल्याशिवाय पत्रकारांच्या मनात राहिली नसेल.
गमतीचा भाग जाऊ द्या, आनंदाचा दिवस आहे, तुमच्या सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस आहे, कारण मागचा काही काळ शेतकरी बांधवांसाठी अत्यंत अडचणीचा गेला. कांद्याच्या बाबतीमध्ये मागं आपण आळेफाट्याला आंदोलन केल्यानंतर जवळपास 1.5-1.75 वर्ष सुरळीत गेलं, पण या वर्षी पुन्हा कांद्याची अक्षरशः माती झाली, कांदा मातीमोल झाला. आणि मगाशी निवेदन करताना तुम्ही सांगितलं की माननीय पंतप्रधान आणि गृहमंत्री कान देऊन ऐकतात, पण एक गोष्ट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी कान देऊन ऐकली नाही आमच्या कांद्याच्या बाबतीत, ही खंत आहे. आणि ती म्हणजे केंद्र सरकारचीच काही भावांतर भुगतान योजना आहे. प्राइस स्टॅबिलिटी फंड नावाचा फंड असतो आणि या फंडमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्याचं जेव्हा उत्पादन खर्च हा बाजारभावापेक्षा जास्त होतो तेव्हा खरं तर राज्य सरकारनं हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवायचा असतो. आंध्र प्रदेशमध्ये मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी आंध्र प्रदेशच्या आंब्याचा जेव्हा विषय आला तेव्हा आंब्याच्या बाबतीत हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवून तिथल्या आंबा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळवून दिला. परंतु महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना तब्बल 7 महिने सातत्यानं सांगतोय की या भावांतर भुगतान योजनेमध्ये कांद्याचे जे दर घसरलेत यामध्ये आपल्याला हस्तक्षेप करणं गरजेचं आहे. दुर्दैवानं महाराष्ट्र सरकारकडून भावांतर भुगतान योजनेमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न गेला नाही. दुसरी गोष्ट जी सभापती साहेबांनी सांगितली सोयाबीनची, मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो की जसं शरददादा म्हणाले त्या दिवशी जिल्हा कृषी धोरण 2029 मांडत असताना ही गोष्ट आम्ही सगळ्यांनी मांडली होती की सोयाबीन खरेदी केंद्र हे व्हायला हवं आणि पालकमंत्री अजितदादा पवार यांनी तातडीनं या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार सोयाबीन खरेदी केंद्र आले, पण कांद्याला भाव नसल्यामुळं आधीच बऱ्याच शेतकऱ्यांनी जवळपास 70-80% सोयाबीन हे एक विकून झालंय. आणि दुसरं सभापती महोदय, तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून तुम्हाला डोळ्यात तेल घालून राहावं लागेल, कारण 5325 ही जी MSP आहे, या MSP वर सोयाबीनची खरेदी होत असताना त्याची जी आर्द्रता आहे, त्याची जी आर्द्रता असायला पाहिजे ती 10% आत असायला पाहिजे. पण आपल्याकडं आता जे सोयाबीन शिल्लक आहे याच्या आर्द्रतेचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे ते आपल्याला डोळ्यात तेल घालून आपल्याकडे केंद्र असताना आपल्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल या पद्धतीने आपल्याला ही भूमिका घ्यावी लागेल, एवढं आपल्याला मी सांगू इच्छितो. आणि या परिस्थितीमध्ये सत्यशील दादा, तालुक्याच्या बाबतीत, शेतकऱ्यांच्या बाबतीत तुमची भूमिका सगळ्यात महत्त्वाची ठरते, कारण कुठल्याच पिकाला म्हणावा तसा भाव मिळत नाही. यावेळी द्राक्ष बागात आता यावेळी तर छाटणी सोडून दिली, कारण आता घड क्षमता होऊ शकत नाही, घड निर्मिती होऊ शकत नाही. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये जे सगळं लक्ष आहे ते ऊसावर येऊन लक्ष केंद्रित झालेलं आहे आणि त्यामुळे तुमच्याकडून तालुक्याच्या शेतकऱ्याच्या प्रचंड अपेक्षा आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की या सगळ्या अपेक्षा विघ्नहर सहकारी साखर कारखाना पूर्ण करेल. सत्यशील दादा, तुम्ही या तुमच्या नेतृत्वामध्ये या अपेक्षा पूर्ण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मगाशी खरं तर मनापासून तुमचं अभिनंदन करेन की नेहमीची एक प्रथा परंपरा असते की तुम्ही ट्रॅक्टरमधून जी मिरवणूक काढता ती तुम्ही टाळलीत, याबद्दल मी मनापासून तुमचा आभार मानेन. कारण मी तुम्हाला त्यासाठीच खरं तर सांगत होतो शेळके सर की ती मिरवणूक नको, कारण सातत्यानं बिबट्याचे हल्ले होत असताना कालही पिंपरखेडमध्ये घटना घडल्या, अवघ्या 13 वर्षाच्या लेकराला जीव गमवावा लागला आणि शिरूर तालुक्यामध्ये पिंपरखेड असेल, जांबूत असेल, सलग 3 घटना या 20 दिवसात घडल्या. त्याच्या आधी आपल्या जुन्नर तालुक्यात ही दुर्दैवी घटना घडली आणि असं असताना ही मिरवणूक नसावी असं माझं म्हणणं होतं, पण माझ्या मनातलं तुम्ही जाणलं त्याबद्दल मी मनापासून तुमचा आभार मानतो. आणि मग अशी बिबट्याचा उल्लेख जो केला, खरं तर आता ऊसतोड सुरू झाल्यानंतर हे बिबट मानव संघर्षाचे जे प्रकार आहेत हे सातत्यानं वाढत जाणार आहे. पत्रकार बांधव, कालही पिंपरखेडची घटना आपण सर्वांनी ही फार उत्तम पद्धतीनं कव्हर केली, पण या पुढील काळात सुद्धा जशी ऊसतोड होईल त्या पद्धतीनं ऊसाची लपण, बिबट्याला लपण ही ऊसाची, मगाशी सत्यशील दादा म्हणाले की तज्ज्ञ सांगताना सांगतात तर ऊसाची लागवड बंद केली तर बिबट्याचा प्रश्न सुटेल, पण ऊसाशिवाय आमच्याकडे दुसरं पीकच नाही. आणि मग हा प्रश्न कसा सोडवायचा? तर आज पिंपरखेडला शार्प शूटरच्या टीम पोहोचलेल्या आहेत. ही खरं तर एक फार महत्वाची घटना आहे. त्या म्हणजे या नरभक्षक जे काही बिबटे या परिसरात असतील, पिंपरखेड जांबूत या परिसरातले नरभक्षक बिबटे जे असतील यांना जेरबंद करण्याची आणि जेरबंद झाला नाही तर ठार करण्याची परवानगी आपण काल रात्री 11:30 वाजता याची तोंडी परवानगी आपण घेतली आणि त्यानंतर आज सकाळी त्याची लेखी परवानगी आलेली आहे. त्यानुसार 3 शार्प शूटरच्या टीम या पिंपरखेड परिसरात आता पोहोचलेल्या आहेत. कारण याशिवाय आता पर्याय राहिला नाही, आता आमची सहनशक्ती संपलेली आहे. दुसरा जो महत्वाचा पर्याय आहे तो म्हणजे बिबट्याची नसबंदी करण्याचा जो एकूण प्रस्ताव होता हा आपण केंद्राकडून आधी राज्याकडे मागणी केली, राज्या म्हणजे केंद्राकडून विचारणा करायला लावली, तिथून राज्याने जुन्नर वन विभागाने प्रस्ताव बनवला. तो प्रस्ताव आता wild life institute of India आहे यांच्या अंतिम संमतीसाठी आहे. साधारणतः पुढच्या 15 दिवसात ते 1 महिन्यामध्ये बिबट नसबंदीचा हा प्रश्न मार्गी लागेल. त्याचबरोबर तिसरा फार महत्वाचा मुद्दा आपण करतो आहोत आणि त्यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की या तिसऱ्या बिबट नियंत्रणाच्या गोष्टीमध्ये जास्तीत जास्त बिबटे हे पकडले जावेत. वन विभागाच्या जागांमध्ये ग्रासलँड उपलब्ध करावी, त्याच्यामध्ये हरणं, काळवीट जे काही त्याचं खाद्य असेल ते सोडून जास्तीत जास्त बिबटे तिथे जेरबंद करावे, जेणेकरून त्याच्या नैसर्गिक अधिवासातूनही त्याला आपण बाहेर सोडत नाही आणि मानवी वस्तीत जो बिबट्या आलेला आहे त्याला तिथून बाहेर काढण्याचा आपण प्रयत्न करतोय. 3 पातळ्यांवर काम सुरू आहे. त्याचबरोबर चौथ्या पातळीवर मागेही ताईंनी वनमंत्र्यांशी संपर्क केला होता, त्यानंतर जवळपास 75 बिबटे हे वनताराला पाठवण्याचा गणेश नाईक साहेबांनी ही परवानगी दिलेली आहे. त्याचबरोबर CCFच्या माध्यमातून आपण पश्चिम आफ्रिकेशी बोलतोय. पश्चिम आफ्रिकेमध्ये बिबट संख्या कमी झाल्यामुळं आमच्याकडचे बिबटे तिकडे न्या हे आपण सातत्यानं सांगतोय. मगाशी ताईंनी दुसरा ऊसतोड कामगारांच्या सुरक्षेसंदर्भात एक मुद्दा उपस्थित केला. या संदर्भामध्ये एक टेस्टिंग एका नवीन प्रॉडक्टचं आपण करतो. एका नवीन इनोव्हेटिव्ह कंपनीनी वाघाच्या लघवीपासून तयार केलेलं एक औषध हे समोर दिलेलं. आज काळेसाहेब 10 ठिकाणी, एकूण जुन्नर वन विभागातल्या 10 ठिकाणी याचं टेस्टिंग सुरू आहे. या टेस्टिंगनुसार दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे जसा रोलर पेन येतं, मागे महाराज तुम्ही त्या बैठकीतही सांगितलं होतं, तरी वाघ आणि हत्ती जिथं असेल तिथं बिबट्या फिरकत नाही. आणि सुधीर महाराज तुम्ही सांगितल्यानंतर तुम्ही सांगितलं म्हणून मी त्या कंपनीला समजून घेतलं, त्यांचा विषय काय तो समजून घेतला. आणि दोन गोष्टी आहेत, बारा धरायला जायचं असेल, ऊसाच्या क्षेत्रात असेल त्यावेळी तो रोलर पेन त्याचा वास हा आपल्या शरीराला असेल तर बिबट्या हल्ला करत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. अजून टेस्टिंग चालू आहे. आणि दुसरं जे त्या पद्धतीनं 10 ml त्यांचं औषध 10 लिटर पाण्यात टाकून कापडावर स्प्रे करून ते कापड जर वावराच्या दिशेनं, ऊसाच्या वावराच्या बाजूने जर ठराविक अंतरावर रोवून ठेवलं तर बिबट्या तिथं अधिवास करत नाही. याचं आपण 10 ठिकाणी आता टेस्टिंग करतोय. साधारणतः पुढच्या एक 15 दिवसामध्ये याचे टेस्टिंगचे आपल्याला नीट रिझल्ट मिळतील. ते रिझल्ट जर मिळाले तर ताई तुम्ही जे म्हणालात त्या पद्धतीनं ऊसतोड कामगारांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं आपण एक फार मोठं पाऊल उचलू. अनेक जे हल्ले होऊ शकतात हे हल्ले वाचवू शकू. या सगळ्या माध्यमातून आपण प्रयत्न करतो आहोत. आणि केवळ सत्यशील दादा आपणच नाही तर सगळ्याच साखर कारखान्यांना या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून मी ही विनंती करेन की तुमच्या कारखान्याच्या CSRच्या माध्यमातून इतर कोणत्या उपायातून या दृष्टीनं काही पावलं टाकता आली तर त्याचाही आपण सकारात्मक विचार करावा. सगळ्या माध्यम प्रतिनिधींना एक विनंती करेन की खरं तर बिबट्याच्या संदर्भात ही आतापर्यंत जी पावलं उचलली ही पावलं तशी पाहिली तर आतापर्यंत न घडलेल्या गोष्टी आहेत. शेड्यूल 1 मध्ये असलेल्या प्राण्याची नसबंदीची परवानगीपर्यंत इथपर्यंत पुढे जाणं हे आजतागायत घडलेलं नाही. हे आपण पहिल्यांदा करू पाहतो आहोत. फॉरेस्ट लँड डेव्हलप करणं किंवा आजचा जो नरभक्षक बिबट्याला ठार करण्याचा जो निर्णय घेणं, या गोष्टी या फार महत्वाच्या गोष्टी आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांची सुद्धा तेवढीच जबाबदारी, आपल्या सगळ्यांचा सहभाग या बिबट मानव संघर्षामधली जी काही मनुष्यहानी आहे ही कमी करण्यासाठी फार गरजेची आहे. त्यामुळे आपण हल्ला झाल्यानंतर ज्या पद्धतीनं वार्तांकन करतात त्याच पद्धतीनं जर बिबट आढळला तर त्या पद्धतीनं सुद्धा त्याचा जो अवेअरनेस आहे, कारण 3.5 फुटाच्या खाली त्याला जे काही दिसते त्याला ते भक्ष्य दिसतं आणि बिबट्या हल्ला करतोय, त्या पद्धतीनं त्याचा जो अवेअरनेस आहे हा अवेअरनेस सुद्धा आपण सगळे, कारण तुमच्या प्रत्येकाच्या पोर्टलला, तुमच्या प्रत्येकाच्या न्यूज चॅनलला प्रचंड मोठ्या संख्येने पाहिलं जातं, त्यामुळे जनजागृतीची बिबट मानव संघर्षाच्या बाबतीतली एक नैतिक जबाबदारी आपण सगळ्यांनी जर मिळून केली तर नक्कीच या पुढील काळामध्ये बिबट मानव संघर्षाला एक महत्वाचा आयाम आपण एक देऊ शकतो. आणि पुन्हा एकदा या गळीत हंगामाच्या निमित्तानं, ऊसतोडीच्या निमित्तानं हा मुद्दा ऐरणीवर येणार आहे, त्यासाठी आपण सगळेजण सजग राहूया, सावध राहूयात. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगामासाठी पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा, सदिच्छा देतो आणि याचा शुभारंभ झाला असा जाहीर करतो. धन्यवाद. जय शिवराय.